राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे न्यूज मराठी बातमी बातमी मागची शोध सत्याचा झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे मला मनापासूनच दुःख आहे आज एका मुलीला त्या ठिकाणी स्वतःला संपवावं लागलं पोलीस त्यांचा तपास करतायत यामध्ये एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की ज्या वेळेला ही घटना घडली आणि एडीआर रजिस्टर्ड झाला पोलिसांना संशयास्पद वाटल्यानंतर पालकांनी येण्याच्या आधी स्युमोटो मध्ये त्यांनी चौकशा सुरू केल्या विश्वास दिला घरादाराला आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई झाली ती तुमच्या समोर आहे मला इथे एवढंच आहे की हा जो कोणी आरोपी आहे मुख्य आरोपी याने याआधीही अशा पद्धतीने मुलींना त्रास दिलेला आहे एक पंधरा वीस जणांचं टोळक या गावामध्ये शाळा सुटायच्या वेळेला या ज्या अल्पवयीन मुली आहेत पंधरा सोळा सतरा वर्षाच्या त्यांना कुठेतरी भुलवून त्यांना त्या झाशामध्ये आणून त्यांच्या मागे लागून आणि अशा पद्धतीने त्या मुलींसोबत वाईट प्रकार करायचं हे टोळक्याचं काम आहे हे एक केस पहिली केस नाहीये याच्या आधीही अशा पद्धतीची घटना घडली पण त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणजे ग्रामस्थांच्या माध्यमातून हे प्रकरण थांबवण्यात आलं माझ्यासारखीला जर तुम्ही विचाराल तेव्हाच जर पोलिसांना सांगण्यात आलं असत तर कदाचित आज एका मुलीचा जीव वाचला असता पण त्यावेळेला सगळ्यांनी मिळून ठरवलं त्या मुलाला त्या ठिकाणी पुन्हा करणार नाही म्हणून सोडून दिलं आणि त्या हरामखोराची त्या ठिकाणी हिंमत वाढली आणि आज आपण बघितलं त्याचं पर्यावसन काय झालेलं पोलीस त्यांचं काम करतायत सरकार त्यांचं काम करतीये यामध्ये एकालाही सोडलं जाणार नाही पोलीस अगदी योग्य पद्धतीने तपास करतायत एक आरोपी फरार आहे तो सुद्धा काही तासांमध्ये त्या ठिकाणी पकडला जाईल ज्या पद्धतीने अशा घटना होत आहेत जसं तुम्ही पाहिलं पुण्यामध्ये सुद्धा दोन दिवसापूर्वी एका मुलीने स्वतःला त्या ठिकाणी जाळून घेतलंय आणि तिचाही त्या ठिकाणी अंत झालाय तिथेही ताबडतोब पोलिसांनी जो त्रास देणारा माणूस होता शिवाय त्यांची जी रुममेट होती हॉस्टेलमध्ये राहणारी त्यांनाही ताब्यात घेतलंय काम त्या ही चालू आहे मला फक्त एवढंच सांगायचंय आज साकूरचे बऱ्यापैकी ग्रामस्थ एका वाडीमध्ये आपण आहोत गाव पण नाहीये गावापासनं पण फार आतमध्ये यावं लागतं वाड्या वस्त्यांवरती लोक राहत आहेत इथे दहा बाराच घर आहेत मला लोकांनाही सांगायचंय मी ग्रामस्थांशी बोलले मी मुलीच्या आई वडिलांशी बोलले परिवाराशी बोलले की जेव्हा अशा गावात काही घटना होतात त्यावेळेला आपलंही काम आहे पोलिसांना त्या ठिकाणी सतर्क करणं आज एका मुलीचा जीव जावा लागला त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर आल्या एका मुलीचा जीव गेल्यानंतर कळलं की हा जो कोण हरामखोर आहे त्याने याच्या आधीही कुठल्या मुलींना त्रास दिलेला आहे आता अर्थात पोलिसांकडे तो तपास आहे योग्य दिशेने पोलीस तपास करतायत येणाऱ्या दिवसामध्ये आणखी घटना पुढे येतील मला ग्रामस्थांनाही सांगायचंय आणि सगळ्यांनाच राज्यातल्या आई वडिलांनाही मला आवाहन करायचंय कृपया शांत बसू नका कृपया शांत बसू नका पोलीस तुमच्यासाठी आहेत सरकार तुमच्यासाठी आहे पण जोपर्यंत आपण काही घटना पोलिसांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत त्यांनाही या गोष्टींचा सुगावा लागत नाही त्यामुळे अशी घटना आपल्या आजूबाजूला घडलेली आपल्याला नाही कोणी ओळखी पाळखी जे पण कानावर आले पोलिसांना कळवा ते त्यांचं काम आहे ते तपास करतील आणि असल्या हरामखोरांना जेरबंद करायचं काम करतील महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटीवर आहे आणि त्याच पद्धतीने सरकार काम करते या घटनेचा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी गंभीर असा कॉग्निझन्स घेतलाय तुम्ही विश्वास ठेवा की काल जेव्हा हे वाचलं आणि ला का ही घटना समजली अत्यंत अस्वस्थ आहे मी सुद्धा की काय चाललंय एका मुलीला जीव द्यावा लागला पण त्याच्या मागची कारण काही आहेत ही सुद्धा लोकांपर्यंत आली पाहिजे पोलिसांपर्यंत गेलो नाही पोलिसांना सांगितलं नाही तर पुढे कारवाई होणार नाही या केसमध्ये सुद्धा मला हे सांगायचंय या केसमध्ये सुद्धा परिवार नंतर आलेला आहे पोलिसांना त्याच्यामध्ये लीड घेऊन त्या ठिकाणी सगळे सुगावे लागले त्या पद्धतीने चौकशी केली आणि नंतर परिवाराला त्या ठिकाणी विश्वासात घेऊन पुढच्या कारवाया केलेल्या नक्कीच तुम्हाला सांगतेय की या पद्धतीमध्ये आम्ही तर मागणी केलीये सरकारकडे एक्सक्लुझिव्ह महिलांसाठीचे कोर्ट असावे एक्सक्लुझिव्ह महिलांसाठीचे कोर्ट असावे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे दीडशे वर्ष जुने कायदे मोडीत काढायचं काम मोदी सरकारने केलंय या हरामखोरांना सोडणार नाही महिला मुलींच्या चारित्र्याशी खेळणाऱ्यांना देहदंड आणि फाशी ही एकच शिक्षा आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला ते सगळं होताना दिसेल हे सगळं होत असताना मी जसं मगाशी म्हटलं कायदे आपल्यासाठी पोलीस आपल्यासाठी सरकार आपल्यासाठी आपल्यालाही पुढाकार घ्यायला पाहिजे आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींची छोटीशी का लीड मिळेना पोलिसांना आपण सांगितलं पाहिजे ज्याच्यामुळे गोर गरिबांच्या मुलींचे महिलांचे जीव वाचू शकतील नाही शासनाकडनं तर मला माहित नाही आता काय कसं करतायत कारण आपल्याकडे जे प्रोव्हिजन आहे मनोधैर्य योजना त्यामध्ये पीडित मुलीला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी सहाय्य दिलं जातं आज दुर्दैवाने सांगावं लागतंय की आज साकूरची आपली जी मुलगी आहे ती आपल्या हयात नाहीये परंतु परिस्थिती एकंदरीतच परिवाराची परिस्थिती बघून त्या ठिकाणी आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी फुल ना फुलाची पाकळी परिवारासाठी पक्षाकडून त्या ठिकाणी पाठवलेली आहे आम्हाला कल्पना आहे की ही काही भरपाई नाही आहे पण आमच्या परिवारातली एक लेकरू त्या ठिकाणी गेले आई वडील शेतम म्हणजे शेतात काम करतात शेतकरी कुटुंब आहे आणि त्यामुळे पक्षाने त्या ठिकाणी अशा पद्धतीने बावनकुळे साहेबांनी ती मदत त्या ठिकाणी पाठवली आमचे इकडचे अध्यक्ष लांडगेजी आणि त्याचबरोबरीने आमचे प्रदेश कार्यकारिणी मायनॉरिटीचे आमचे सदस्य यांच्या हस्ते मुलीच्या आईच्या नावावरती त्यांनी धनादेश दिलेला महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा